ओम श्री गुरुदेव दत्त. माझ्या दिव्यात्मन मित्र हो आणि माझ्या भक्तिमती माता भगिनींना, काही नाही, खूप जणांनी असा काही प्रश्न केला होता की कुटुंबामध्ये हमेशा हे प्रेम, आनंद हे कायम राहिला पाहिजे. तर माझी अशी एक इच्छा आहे की आपण जे दत्तप्रभूंची सेवा दिली ती जर आपण खूप श्रद्धेने केली, त्याचा मंत्र जाप खूप श्रद्धेने केला तर आपल्या कुटुंबामध्ये प्रेम कायम राहू शकतं, आपल्या कुटुंबामध्ये हमेशा आनंद राहील आणि सदस्यामध्ये एकमेकाविषयी एक प्रेम निर्माण राहील. कोणी कोणाविषयी असा द्वेष करणार नाही. आणि जे कुटुंब आहे त्या कुटुंबावरील जे काही संकट असेल, काही असेल, ते हमेशा निवारण होत जाईल. कुटुंबावरील संकट कधीही येणार नाही. ही दत्तप्रभूची ही प्रभावी सेवा आहे, प्रभावी मंत्र आहे. या मंत्राची सेवा आपण अवश्य करावी. माझ्या दिव्यात्मन मित्र हो, दत्तप्रभूंच्या मूर्तीची स्थापना करा. घरामध्ये फोटो असेल तरी चालेल. पंचदीपक लावा. गंधपुष्पाने दत्तप्रभूचे पूजन करा, माला अर्पण करा. आणि प्रथमतः श्री गुरु चरित्रामृत याचे तुम्ही पठन करा, याचे वाचन करा. आणि एक मंत्र आहे, खूप प्रभावी आणि जादुई मंत्र आहे दत्तप्रभूचा, खूप शक्तिशाली आहे. तो म्हणजे ओम झम द्राम विपुल मूर्तये नमः स्वाहा. ओम झम द्राम विपुल मूर्तये नमः स्वाहा हा दत्तप्रभूचा खूप शक्तिशाली मंत्र आहे. हा शक्तिशाली मंत्र हे 7 माला हा रोज सकाळी आपण याचा जप करायचा. तसे तर तो चंदनाच्या मालेने जप करतात, पण नसेल तर आपण रुद्राक्षाच्या मालेने केला तरी चालेल, पण चंदनाची माला असेल तर खूपच चांगली. तर रोज सकाळी दत्तप्रभूचं पूजन केल्यानंतर ह्या 7 माला जाप या मंत्राचा तुम्ही अवश्य करा. आणि खूप श्रद्धेने एक दत्तप्रभूवर विश्वास ठेवून ही सेवा तुम्ही करा. आपल्या जीवनामध्ये जे आपले कुटुंब आहे त्या कुटुंबावर कधीही संकट येणार नाही आणि कुटुंबामध्ये हमेशा प्रेम निर्माण होत असते. आपापल्या कुटुंबातील सदस्यामध्ये एकमेकाविषयी प्रेम निर्माण होते. कुटुंबामध्ये आनंद, हमेशा आनंद कायम राहतो.
कारण या सेवेने दत्तप्रभूची कृपा आपल्या कुटुंबावर नित्य राहील. म्हणून ही सेवा करा, हे मी सत्य सांगतो आणि खूप श्रद्धेने करा. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.